नमस्कार मंडळी, मी वैष्णवी. तुम्ही मला सगळे ओळखताच आहे आणि हे माझं जे मागं तुम्हाला घर दिसतंय हेही तुम्हाला सगळ्यांना जवळपास माहितीच आहे. पण खरंच हे यूट्यूबच्या पैशातून झालेलं आहे का घर, किंवा खरंच आम्ही म्हणजे आमच्यावर ही परिस्थिती होती की आम्ही दोघंही अ, पाच पाच हजार रुपये महिन्याने कामाला जात होतो, पण हे इतकं कसं केलं हे मी तुम्हाला सगळ्या गोष्टी दाखवणार आहे आणि सांगणार आहे. किंवा तुम्ही घर बसल्या तुमचा फेस न दाखवता किंवा अ, ज्या ज्या लेडीजला घरचं वगैरे अलाउड नाहीत करत तेही यूट्यूबमधून पैसे कसे कमवू शकतात हे मी तुम्हाला सगळ्या गोष्टी आणि तुम्ही किती महिन्याला पैसे कमवू शकता हे सगळं यूट्यूबचं चॅनल ओपन केल्यापासून एंडपर्यंत मी तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगणार, स्पेशली लेडीजसाठी. मी हे सगळं तुम्हाला डिटेलमध्ये नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणार आहे. यूट्यूबचं चॅनल ओपन केल्यापासून अर्न करेपर्यंत तुम्ही पैसे कसे कमवू शकता. तर येस, आम्ही हे घर आहे का हे यूट्यूबवरच यूट्यूबच्या पैशातूनच बनवलं आहे. पण असं नाही की फक्त यूट्यूबच्या, पण ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरूनच बनवलं आहे. तर आम्ही यूट्यूब प्लस फेसबुकच्या पैशातून आम्ही हे घर बनवलेलं आहे. तर फेसबुकवरूनही पैसे येतात का, किती येतात, ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला क्लिअर करणार आहे नेक्स्ट व्हिडिओमध्ये. त्या अगोदर हे जे आपलं घर
तत्पूर्वी तुम्हाला जर ह्या गोष्टी जर जाणून घ्यायच्या असतील तर कमेंट करून सांगा की होत आहे आम्हाला ह्या गोष्टी जाणून घ्यायच्यात, आम्हाला तुम्ही कृपया मार्गदर्शन करा. जर कोणाला मार्गदर्शनची आवश्यकता असेल तरच आम्ही करणार आहेत, नाही तर उगाच रिकामं कोणाला बी ज्ञान देऊन काही उपयोग नाही.
हां हां म्हणजे इंस्टाग्रामला वगैरे मला आलेत लेडीजचे बरेच मेसेज की त्याच्यामुळे माझ्या डोक्यात कल्पना आली की आपण कोणाचा तरी फायदा होत असेल तर का नाही.
हां.
सगळे दुनिया, सगळा महाराष्ट्र, सगळे लोक कमवतात, मग आपले जे मराठी प्रेक्षक आहेत तेच महाग आहेत. माझे व्हिडिओ काही लोक बघतात, तर माझ्या व्हिडिओ थ्रू कोणाचा तरी काहीतरी फायदा झाला पाहिजे. म्हणजे त्याच्यामुळं मी कोणी जरी मा मा मी सांगितल्यामुळं जरी एक जणांनी सुरू केलं आणि अर्न करायला सुरू केलं तर माझ्यासाठी खूप चांगलं वाटेल.
हम्म.
तर त्या पहिले मी तुम्हाला माझं घर दाखवते जे की मी बनवलं आहे. ते एक तीन वर्षामध्ये मी माझं एवढं सुंदर प्लॉट घेऊन, रोड टच प्लॉट आहे हा, एवढा मोठा प्लॉट घेऊन मी घर बांधकाम केलं आहे. आता म मधलं काम सुरू आहे, आणखी पूर्ण झालेलं नाही, फर्निचर वगैरे सगळं बाकी आहे, म्हणजे प्रोसेस सुरू आहे, घराचं सुरूच आहे. मध्ये सध्या कामगार आहेत, काम करतात, पी ओ पी सुरू आहे. चला मी दाखवते तुम्हाला टू बी एच के घर आहे. या मी तुम्हाला घराच्या सुरुवातीपासून दाखवते आहे. रोड मेन रोड आहे, ह्या रोडपासून ह्या रोडपासून आमचा प्लॉट सुरू होतोय. मागं जो घराचा एंड दिसतंय का तुम्हाला, ते मागचं जे झाड दिसतंय का ते, तर पन्नास बाय एकशे वीस असा हा आमचा पूर्ण प्लॉट आहे. तर हे आहे, हा आंबा पण आमच्या प्लॉटमध्येच आहे. हे आंब्याचं नाव हूर आहे, हा आंबा एक आहे. त्याच्यानंतर मागं हे दिसतंय का, हे आंब्यापर्यंत म्हणजे इथे एक झाड आहे, त्या झाडापर्यंत आमचा प्लॉट आहे. जे दारातलं झाड दिसतंय का तुम्हाला, हे हे केशर आंबा आहे. आणि जो अलीकडं होता का राईट साईडला तिथे एक आंबा आहे, तर त्या आंब्याचं नाव तो पण काहीतरी छोटा आहे, केशर का काहीतरी असाच आंबा आहे. तर या मी तुम्हाला मध्ये दाखवते. तर ह्या आपल्या पायऱ्या फरशी वगैरे बसून झालेली आहे, म्हणजे आणखी बांधकाम सुरूच आहे. तुम्ही बघू शकता. हा आहे आपला एंटर केला की फर्स्ट आपला हॉल आहे.
जो की खूप सुंदर होणार आहे. मी तुम्हाला काही दिवसांनी डिझाईन वगैरे पण दाखवेल. आणि ज्यांना घर नाही का, तुम्हीही तुमच्या स्वप्नातलं घर बनवू शकता. फक्त माझे व्हिडिओ कंटिन्यू करा करा मी तुम्हाला प्रत्येक गोष्ट सांगेल. हे आहे वरी जायचं, आमच्या टेरेसवर जायच्या पायऱ्या. तर हॉलमधून एंटर झाल्यानंतर थोडं मध्ये गेल्यानंतर लेफ्ट साईडला शिवची बेडरूम येते. त्याची बेडरूम आता म्हणजे छोटी दिसते, छोटीच आहे कारण तो छोटाच आहे, तीन वर्षाचा आहे तो. तर त्याच्यासाठी केली आहे, त्याच्यासाठी सफिशियंट आहे ती, ठीक आहे. तर फर्निचर वगैरे केल्यानंतर मी तुम्हाला दाखवेल त्याच्या बेडरूमचा फोटो. हे आहेत बाहेरचं बाथरूम आणि वॉशरूम. त्याच्यानंतर ही आहे आमची मास्टर बेडरूम आमच्या दोघांची. तर याच्यामध्ये अटॅच टॉयलेट आहे. तर इकडं आहे बघू शकता, ही मोठी आहे. तर म्हणजे इथं कसं काय येणार आहे फर्निचर तेही मी तुम्हाला सांगेलच. तर हे आहे आमचं अटॅच बाथरूम. याची पण फरशी वगैरे सगळी आता ना पी ओ पी करायला सुरू आहे, बघू शकता तुम्ही. तर इकडं किचन आहे आमचं, तिथून सगळ्यात एंडला गेलं का तर एंडला आहे आमचं किचन तुम्हाला. आणि हे किचनचं पण आता म्हणजे कडापे वगैरे इकडल्या साईडचं टाकून झालं, इथलं फर्निचर वगैरे बाकी पी ओ पी सध्या सुरू आहे. किचन वाटा वगैरे बनवून झालेला आहे. इकडं बेसिन नाही तर आमचं ना अग्नेय दिशाला गॅस पाहिजे त्याच्यामुळं. आणि इथं ना आमचं जे इंजिनियरने बांधकाम केलं आहे का ते थोडं म्हणजे नाही का चुकल्या टाईप झालेलं आहे, म्हणजे काही स्पेसच नाही ठेवला किचनसाठी एवढा. तर सिंक त्याच्यासाठी आम्ही हे छोटं केलं आहे आणि गॅसला थोडीच जागा आहे पलीकडं. नंतर हे आहे बाहेरचं, बाहेर एवढं छान म्हणजे इथं पण भांड्यासाठी केलं आहे आम्ही, कारण मध्ये सिंक छोटं आहे, सो बाहेर भांड्यासाठी केलं आहे. इथं नळ वगैरे काढला आहे. आणि इथं बॅकग्राऊंड एवढं सुंदर आहे ना, आजूबाजूला शेत आहे सगळं किंवा निसर्गरम्य वातावरण आहे, एकदम सायलेंट सायलेंट झोन आहे, निवांत, ना गर्दी ना कोणाचा ताण. तर मी तर हे सांगितलं माझ्या घराबद्दल. तर म्हणजे मी तुम्हाला अगोदरच सांगितलं पाच हजार महिन्यावरून आम्ही एवढं छान असं घर बांधले प्लॉट घेऊन. आणि ह्या प्लॉटची पण प्राईस काही कमी नाही आणि हे जे घर बांधले का याची तर प्राईस बिलकुलच कमी नाही. मी तुम्हाला सांगेल नंतर, आता सुरू आहे आणखीन प्रोसेस. पण घर बांधणं म्हणजे सोपी गोष्ट नाही आहे आत्ताच्या जमान्यामध्ये, एवढ्या सगळ्या गोष्टीची महागाई झालेली आहे ना. पण तुम्ही तुमचं घर बांधू शकता आणि ते पण एकदम काही कालावधीमध्ये. आणि ते कसं तर, आणि एकदम स्त्री आहेत घरी बसल्यात, लेकरं आहेत, त्यांना घरचं काम आहे, बाहेर जाऊन जॉब वगैरे करता येत नाही आहे, पण पैसे कमवायचे ते स्वतःच्या म्हणजे फेस वगैरे पण नाही दाखवायचा, असं असंही कोणाचं असू शकतं, तरीही आपल्याकडे सोल्युशन आहे त्यातून. तर कसं यूट्यूब चॅनल सुरू करायचं, कसं मॉनिटाईज करायचं किंवा कसे व्हिडिओ टाकायचे, मी तुम्हाला सगळ्या गोष्टी डिटेलमध्ये नेक्स्ट व्हिडिओ बनवणार आहे. त्याच्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. आणि तुम्हाला असा व्हिडिओ पाहिजे का याची कमेंट करा, जेवढ्या जास्त कमेंट असतील का तेवढा मी व्हिडिओ बनवेल. तर कमेंट आला तरच व्हिडिओ बनवेल. चलो बाय, सबस्क्राईब नक्की करा.